माझे नाव संध्याराणी तानाजी गायकवाड. शाळेचे नाव गंगाई सपाटे प्रशाला, तारापूर नाला. इयत्ता 10वीची विद्यार्थिनी. महावाचन उत्सवाअंतर्गत वाचलेल्या मृत्युंजय कादंबरीबद्दल थोडक्यात. शिवाजी सावंत लिखित कर्णाची अमरगाथा 55 वर्षाच्या दीर्घकाळानंतरही आजही सर्व मराठी व पुस्तकप्रेमी वाचकाच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय कादंबरीला इसवी सन 1667 साली प्रकाशित करण्यात आले. मृत्युंजय शब्दाचा अर्थ मरणानंतरही जिवंत राहणे. महाभारतातील अनेक युद्धात महारथी धाराती पडले, परंतु जो मृत्यूनंतरही मृत्युंजय ठरला तो होता महान शूर कर्ण. मृत्युंजय एक ऐतिहासिक कादंबरी आहे. सर्वसामान्यांना महाभारतातील खलनायक म्हणून परिचित असलेल्या कर्णाच्या व्यक्तिमत्वाचा मागोवा घेणारी ही कादंबरी आहे. खलनायक म्हणून भासणारा कर्ण प्रत्यक्षात महाभारतातील मोठा नायक आहे. दानशूरपणा कशाला म्हणतात? दानशूरपणा कशाला म्हणतात? संयम कसा असावा? मैत्री कशी जोपासावी? मैत्री कशी जोपासावी? शक्तीची घमेंड कशी मोडावी? हे कादंबरी ही शिकवून देते. या कादंबरीचे पाहता क्षणीच खास वैशिष्ट्य म्हणजे ही कादंबरी इतर कादंबऱ्याप्रमाणे एकमुखी गोष्ट नाही, तर महाभारतातील विविध पात्राच्या मुखातून कर्णाच्या विषयी प्रकटणारे शब्द आहेत. कर्ण त्याच्या परिवर्तनाच्या वाटेवर अमर झाला. त्याने स्वतःला सुपुत्र मानले जेव्हा त्याला स्वतःची ओळख कळाली. ही ओळख त्याने कोणालाही सांगितली नाही. जो स्वतःच्या गुरुचा शापही वरदान म्हणून समजून घेतला, ज्याने स्वतःच्या गुरुचा शापही वरदान समजून घेतला, तसेच आपण आपल्या गुरुची आज्ञा पाळली पाहिजे, त्याचा मान सन्मान राखला पाहिजे. धन्यवाद.